नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहे जैवविविधता व्यवस्थापन पर्यावरण प्रकल्प. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. संपूर्ण माहिती ही मराठीत आहेत आणि आपण या व्हिडिओमध्ये सर्व मुद्दे कवर केलेले आहेत. तुम्हाला अशाच प्रकारचे विषयावरती प्रोजेक्ट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर आपल्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला PDF available केली जाईल. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करणे आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.